जोहार, जय आदिवासी. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस जवळ येतोय. अगदी काही 2 ते 3 दिवस राहिलेत आणि यावर्षीचं 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाचं वाडा तालुक्याचं नियोजन कसं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं तर वाड्यामध्ये गेली अनेक वर्ष खूप मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो. या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका आपल्याकडे आहे आणि हा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा होईल ते आपण पाहूया. संयुक्त उत्सव कमिटी वाडा तालुक्याची ही पत्रिका माझ्याकडे आहे. जागतिक आदिवासी दिवस 2025 आणि कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे ती प्रथमतः आपण जाणून घेऊया. सकाळी 9 ते 9:15 आदिवासी क्रांतीवीर आणि थोर महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन, प्रतिमा पूजन खंडेश्वरी नाक्याला होईल. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर 9:15 ते 9:45 हा जो वेळ आहे त्याच्यामध्ये कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि मान्यवरांची मनोगते ते देखील खंडेश्वरी नाक्यालाच होईल. कार्यक्रम का साजरा केला जातो, त्याच्यानंतर जे काही मान्यवर तिथे उपस्थित होतील त्यांची मनोगत थोडक्यामध्ये होतील. त्याच्यानंतर 9:45 ते 10:30 आदिवासी संस्कृती प्रदर्शन, मग त्याच्यामध्ये उपस्थित कलावंत आहेत समाजातले सुप्रसिद्ध घांगडीवादक सोनूबाबा म्हसे आणि सुप्रसिद्ध तारपावादक भिकल्यामामा धिंडा या निमंत्रित कला पथकांद्वारे सादर होणारे सांगड नाच, तारपा नृत्य, तुरुनाच आणि गौरी नृत्य हे जे काही आदिवासी समाजातील विविध जे नाच आहेत ते त्या ठिकाणी सादर होतील. त्याच्यानंतर 10:30 ते 11 हा जो अर्ध्या तासाचा वेळ आहे त्याच्यामध्ये व्याख्यान ठेवलेलं आहे. व्याख्यानाचा विषय आदिवासी रूढी, चालीरीती, परंपरा आणि संस्कृती आणि व्याख्याते आहेत ते प्राध्यापक रवी बुधर सर, जव्हार येथील आहेत, कवी आणि आदिवासी संस्कृतीचे अभ्यासक आहेत, त्यांचं हे व्याख्यान आहे. त्याच्यानंतर 11 ते 11:30 हा अर्धा तास जो आहे तो समाजातील गुणीजनांचा गौरव समारंभ हा कार्यक्रम तिथे आहे. मग त्याच्यामध्ये आदिवासी समाजरत्न, प्रयोगशील बचत गट, गुणवंत विद्यार्थी, आदिवासी कलाकार आणि उल्लेखनीय कामगिरी करणारे सरपंच यांचा सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतरचा वेळ आहे तो 11:30 ते 12:30 हा जो वेळ आहे त्याच्यामध्ये भव्य रॅली, रॅलीचा जो मार्ग आहे तो खंडेश्वरी नाका, जिथून हा कार्यक्रम, हे संपूर्ण कार्यक्रम होतील आणि कार्यक्रम संपल्यानंतर रॅलीला सुरुवात होईल खंडेश्वरी नाका, खंडेश्वरी नाक्यापासून ST stand वाडा, ST स्टँडपासून नगरपंचायत कार्यालय, नगरपंचायतपासून विठ्ठल मंदिर आणि तिथून मग तहसील कार्यालय इथपर्यंत येईल. आणि त्याच्यानंतर 12:30 ते 12:45 हा जो वेळ आहे तिथे पंचायत समिती आणि तहसीलदार त्या संपूर्ण ऑफिसच्या समोर जे संविधान आहे त्या संविधानाचं पूजन होईल आणि संविधानाचे पूजन पंचायत समिती वाडा आणि तिथेच कार्यक्रमाची सांगता पण होईल. अशा पद्धतीची यावर्षीची वाडा तालुक्याची रूपरेषा आहे. यावर्षीचे संयुक्त उत्सव कमिटीचे अध्यक्ष दरवर्षी बदलत असतात. यावर्षीचे संयुक्त उत्सव कमिटीचे अध्यक्ष आहेत अनंता रामा वनगा, त्यासोबत सचिव आहेत संतोष विष्णू साठे, कार्याध्यक्ष आहेत कल्पेश पांडुरंग ठाणगे आणि खजिनदार आहेत गणेश यशवंत बाराठे. उपाध्यक्ष म्हणून अर्चना जनार्दन भोईर आणि पूनम दिनेश पथवा, सहसचिव लहू श्रीधर दिंडे आणि सहखजिनदार अरुण शंकर कुलात आणि संपूर्ण कमिटी. असं एक खूप चांगल्या पद्धतीची कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तर या कार्यक्रमाला सकाळी 9 वाजता सुरुवात होणार आहे. तर लवकरात लवकर सर्व आदिवासी समाज बांधवांनी वाडा तालुक्याच्या त्या ठिकाणी हजर राहून आपल्या या तालुक्याची ताकद, तालुक्याची एकता ही आपल्याला त्या ठिकाणी दाखवायची आहे. तरीसुद्धा सर्वांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो, सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपला जे काही इतर कार्यक्रम असतील त्यांची वेळ दुपारून असेल, संध्याकाळी असेल, परंतु सकाळपासून ते दुपारपर्यंत आपण आपल्या तालुक्याच्या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर राहावं ही सर्व समाज बांधवांना विनंती. जोहार, जय आदिवासी.